नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया देशातील जेवढे मोठे मोठे मंदिर आहेत त्या मंदिरासमोर आर्मीचे जवान, पोलीस अथवा सिक्युरिटी गार्ड का असते आणि त्यांच्यासोबत AK-47 असे आधुनिक शस्त्रास्त्रे पण असतात, ते का असतात? परवाच एका युट्यूबरनी पुण्यातील दगडूशेठ गणपतीला गेला आणि जाऊन हा क्वेश्चन उपस्थित केलेला आहे आणि ते दगडूशेठ गणपतीबद्दल काय बोलला ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्या अगोदर आपण ते सिक्युरिटी गार्ड तिथे का असतात ते जाणून घेऊया. सर्वप्रथम जे सिक्युरिटी गार्ड असतात मंदिरासमोर ते ह्यासाठी असतात, मंदिरात जेवढेही भक्त येतात अथवा लोक येतात त्यांना व्यवस्थित दर्शन घेऊन बाहेर पडावं आणि त्यांची चोरी वगैरे होऊ नये आणि भांडण वगैरे होऊ नये म्हणून ते सिक्युरिटी गार्ड अथवा आर्मी आणि पोलीस तिथे डिप्लॉय केले असतात. आणि दुसरा विषय म्हणजे 40-50 वर्षाच्या अगोदरची जर तुम्ही इतिहास बघितला तेव्हा मंदिरासमोर कुठली सिक्युरिटी गार्ड नसायचे. तेव्हा डायरेक्ट तुम्ही मंदिरात जावा, दर्शन घ्या आणि बाहेर या, असं पद्धती होता. तेव्हा त्या काळी लोकसंख्या कमी होती, तो शक्य होता. पण सध्या लोकसंख्या वाढल्यामुळे कुठेही जावा तुम्ही सिक्युरिटीशिवाय पर्याय नाही, कारण लोकांना व्यवस्थित दर्शन घेण्यासाठी, लोकांना कंट्रोल करण्यासाठी सिक्युरिटी फार आवश्यकता असते. त्यासाठी सिक्युरिटी गार्ड मंदिरासमोर असतात अथवा सिक्युरिटी गार्ड मंदिरासमोर ठेवलेले असतात. तर प्रथम जो युट्युबर आहे तो 2-3 महिन्या अगोदरच लोकांकडून मार खाल्लेला आहे आणि परत त्यांनी आता श्रीमंत दगडूशेठ गणपती पुणे येथील मंदिराबद्दल आणि काय त्यांनी बोललेलं आहे तर मी आता सांगतो. त्यांनी बोलला, मंदिरासमोर सिक्युरिटी गार्ड का, यानी की मंदिरासमोर AK-47 घेऊन हे जे आर्मीचे जवान उभा का? दुसरा, देव जर मध्ये असेल तर सिक्युरिटी गार्डची का जरूरत? Half knowledge is always dangerous. तर त्याला हे समजून घ्यायला पाहिजे की सिक्युरिटी गार्ड का ठेवतात, त्यांना पण विचार केलाच पाहिजे. कारण जे लोकांना विचार करण्याची प्रवृत्ती नाही, जे लोक विचार करत नाही तेच लोक अशा प्रकारे क्वेश्चन उद्भवतात. अथवा समजा तू जर आस्तिक असेल, यानी की देवावरती तुझं भक्ती असेल, तू मंदिरात जाऊ शकतो. अथवा तू जर नास्तिक असेल, जे देवावरती भक्ती नसेल, तू मंदिरात गेलाच कशाला? मित्रांनो, सांगण्याचा उद्देश, ज्यांचं भक्ती आहे ते देवाला जातात, ज्यांची भक्ती नाही ते देवाला जात नाही. हे ज्यांचं त्यांचं क्वेश्चन आहे, ज्यांचं त्यांचे प्रश्न आहे. तर प्रत्येक वेळी हा जो माणूस आहे, हा जो युट्युबर आहे, मार खाल्लेला आहे, तरी पण तो प्रत्येक वेळी जे हिंदू देवता आहे त्यांच्याबद्दल तो सारखा क्वेश्चन करत असतो. त्याच्यासाठी उत्तर आहे की जे मंदिरात जातात ते मंदिर दर्शनासाठी जातात, त्यांच्यामध्ये आस्था आहे, त्यांच्यामध्ये देवाबद्दल भक्ती आहे म्हणून ते जातात. आणि सिक्युरिटी आहे ते देवासाठी नाही, देवासाठी सिक्युरिटी नाही, ते सिक्युरिटी माणसासाठी असतात. म्हणून मित्रांनो, त्या माणसाला माणसाप्रमाणे वागवण्यासाठी प्रत्येक माणूस आपण आपल्या आपल्या पद्धतीने आपलं जेही आस्था आहे त्यावरती ते आपलं निष्ठा असलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एवढाच होता की आपण कुठल्याही व्यक्तीला अथवा कुठल्याही गोष्टीला विनाकारण वाईट पद्धतीने बोलू नये अथवा बदनामी करू नये.
कारण प्रत्येकाला स्वतःचा विचार करण्याचा हक्क आहे. प्रत्येक माणसाला देवाने बुद्धी दिलेली आहे आणि प्रत्येक माणसाला त्याच्या बुद्धीनुसार विचार करायचे आहे. तर विचार करताना समोरच्या माणसाचे मन दुखू नये या पद्धतीने आपण स्टेटमेंट द्यावं आणि या पद्धतीने आपण बोलावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि प्रत्येक माणूस एकमेकाला इज्जत द्यावं आणि एकमेकाला चांगल्या पद्धतीने गुण्यागोविंदाने राहण्यासाठी मदत करावं. मित्रांनो, जर आपण समोरच्याला इज्जत दिला आणि त्यांनी पण आम्हाला इज्जत देईल हे जर आम्हाला समजलं म्हणजे आपले 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर मित्रांनो, मला त्या युट्यूबरला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की लोकांना जोडण्याचं काम करावं, लोकांना तोडण्याचं काम करू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.